हॅलो फ्रेंड्स, Aasnaas Kitchenमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. Aasnaas Kitchen आपल्यासाठी घेऊन आले आज एक नवीन रेसिपी. रेसिपीचं नाव आहे पनीर मखाने. रेसिपीसाठी लागणारं साहित्य: दहा काजू, दोन मध्यम आकाराचे चिरलेले टोमॅटो, दोन हिरव्या मिरच्या, दोनशे ग्रॅम पनीर, मेजरिंग कपप्रमाणे एक कप मखाने, अर्धा टेबलस्पून कसुरी मेथी, एक टेबलस्पून आलं लसूणची पेस्ट, चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ, काश्मीरी लाल मिर्च दीड टेबलस्पून, अर्धा टेबलस्पून गरम मसाला, हळद, फोडणीसाठी जिरं. मसाले तीन टेबलस्पून फ्रेश क्रीम अमूलचं, जर तुमच्याकडे फ्रेश मलाई असेल तरीही चालेल. चला तर आता आपण ग्रेव्हीचं बघूया. दोन हिरव्या मिरच्या, दोन चिरलेले टोमॅटो, दहा काजू याची आपण ग्रेव्ही तयार. अर्धा टेबलस्पून तूप घेऊन त्यामध्ये आपल्याला दोन मिनटं मखाने परतून घ्यायचे आहेत. तुपावर मखाने परतले की मखाण्यांची चव अप्रतिम होते. अर्धा टी स्पून तूप घेऊन त्यामध्ये आपण मंद आचेवर दोन मिनटं मखाने परतून घेणार आहोत. मखाने हे आरोग्यासाठी खूप फायद्याचे आहेत. ते वजन कमी करण्यास, हाडे मजबूत करण्यास, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास, रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास आणि पचनक्रिया सुधारण्यास मदत करतात. मखाने आपले भाजून झालेले आहेत, आपण ते आता काढून घेऊया. फोडणीसाठी घेणार आहोत दोन टेबलस्पून तेल आणि एक टेबलस्पून तूप. हे ऑप्शन आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही फक्त तेलातही बनवू शकता किंवा तुपातही बनवू शकता, पण तूप तेल एकत्र घेतलं की त्याची टेस्ट एनहान्स होते. आपण खडे मसाले ॲड करतोय, दालचिनी, तेजपान, लवंग, वेलची, काळे मिरे, मसाला वेलची आणि जिरं. हे छान परतून झालं आहे. यामध्ये आपण आता ॲड करणार मगाशी तयार केलेली ग्रेव्ही, काजू, टोमॅटो, मिरचीची तयार केलेली ग्रेव्ही. ही ग्रेव्ही आपल्याला छान तिचं तेल सोडेपर्यंत परतून घ्यायची आहे, म्हणजे टोमॅटोचा मिरचीचा कच्चेपणा त परतण्यामध्ये पूर्ण निघून जाईल. जर आपण व्यवस्थितरित्या ही परतली नाही तर भाजीच्या टेस्टमध्ये टोमॅटो मिरचीचा कच्चेपणा आपल्याला लागून येतो. त्यामुळे ही ग्रेव्ही तेल सुटेपर्यंत मध्ये मध्ये परतत राहायची.
आपली छान परतून झाली आहे, ग्रेव्हीने तेल सोडलं आहे, याचा अर्थ आपली ग्रेव्ही छान शिजलेली आहे. यामध्ये आपण आता ॲड करू मिरची पावडर, गरम मसाला, हळद, चवीनुसार मीठ, आलं लसणाची पेस्ट. हे आपण पुन्हा एक थोडा वेळ परतून घेऊया सगळं मिश्रण. गॅसमध्ये आपण कसुरी मेथी चुरून घालूया बारीक करून. कसुरी मेथीने एक छान टेस्ट ग्रेव्हीला येते. हे आपल्याला एक मिनटासाठी परतून घ्यायचं आहे. हे परतून झालं की यामध्ये आपण ॲड करणार दोनशे ग्रॅम पनीर. पनीरही ग्रेव्हीमध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहेत. आता आपल्या ग्रेव्हीचा रंग बदलला आहे, छानपैकी लालसर असा रंग आला आहे. आता आपण ॲड करतोय मखाने. यामध्ये आपण ॲड करणार आहोत वन फोर्थ कप पाणी. पाणी ॲड केल्यानंतर एकदा पुन्हा सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. पाच मिनटं आपली झालेली आहेत. आता आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत तीन टेबलस्पून फ्रेश क्रीम. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडली लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं channel Aasna's kitchen. Fresh cream add केल्यानंतर दोन मिनटं आपल्याला गॅस मंद आचेवर चालू ठेवायचा आहे. थोडे काजू ॲड करूया, ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असतील तर करा, नसतील आवडत नाही केले तरी चालतील. आणि थोडी कोथिंबीर. चला तर मग आता आपण आपली रेसिपी घेऊया सर्व करायला. आता गॅस